श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 5 ऑगस्टपासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि या दिवशी नारळी पौर्णिमा देखील आलेली आहे. आणि पहा, श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन हा सण साजरा करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. नारळी पौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. त्या दिवशी कोळी बांधव समुद्राची विशेष अशी पूजा करतात आणि समुद्राला एक नारळ अर्पण करत असतात. तर पहा, या दिवशी नारळी पौर्णिमा जी आहे तर त्या दिवशी बरेच जण व्रत देखील करत असतात आणि या दिवशी नारळापासून बनवलेले पदार्थच ते ग्रहण करतात. तर पहा, या नारळी पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो 19 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्याला उदय तिथीनुसार ही पौर्णिमा जी आहे तर ती सोमवारी साजरी करायची आहे. त्या नारळी पौर्णिमेला शंकरासह वरुण देवतेची पूजा केली जाते. त्याचबरोबर पहा, माता लक्ष्मी या पौर्णिमेच्या दिवशी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती वावरत असते, म्हणून हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा उपासना आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आंब्यांच्या 11 पानांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. कितीही कठीण इच्छा असू द्या आपली, ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. 100% ती इच्छा पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलं असेल, पाहिलं असेल की अमावस्या पौर्णिमा आली की काही घरांमध्ये बदल घडले जातात. जसं की घरामध्ये अचानक वातावरण म्हणजे अचानक भांडणं व्हायला सुरुवात होते किंवा काही ना काही आजारपण आपल्या घरामध्ये येत राहतं किंवा काही नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये घडल्यासारखं वाटत असतं किंवा मग काही अदृश्य शक्ती आपल्या आसपास आहे असं आपल्याला वाटत असतं. तर पहा, अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी जो वाईट शक्तींचा प्रभाव जो असतो तर तो जास्त प्रमाणामध्ये असतो. यामुळेच अशा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या अचानक आपल्या घरामध्ये घडत असतात. परंतु बघा, जर आपण या दिवशी जर काही प्रभावी उपाय केले तर आपण यासारख्या गोष्टींपासून दूर राहू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे तर ते तुम्हाला सोमवारच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचे आहे. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील खूप आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं ही खूप विशेष मानली जातात. तर पहा, जेव्हा आपण घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करतो त्यावेळेस हे आंब्याच्या पानांचे डहाळे जे आहेत तर ते आपण चौरंगाला लावत असतो. त्याचबरोबर कलशामध्ये जे पानं घातले जातात तर ते आंब्याची पानं घातली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्यांच्या पानांचा वापर हा शुभ कार्यामध्ये केला जातो. त्याशिवाय आंब्यांच्या पानांचा त्याचबरोबर लाकडांचा हवनाशिवाय इतर कोणत्याही पूजेमध्ये जी पूजा केली जाते ती अपूर्ण ठरली जाते. भरपूर असे आंब्याच्या पानांचे उपाय हे सांगितले जातात. हे उपाय केल्याने भरपूर संकट अडचणीतून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. आंब्यांच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होऊ शकतो. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता पहिला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या जाणवत असतील, तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, तुमच्यावरती खूप मोठं कर्ज आहे, या कर्जातून तुमची सुटका होण्यासाठी, त्याचबरोबर पैशासंबंधित आपल्याला ज्या बी समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा पहिला जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. तर ही पानं घेताना तुम्हाला व्यवस्थित घ्यायची आहेत, म्हणजे कुठे तुटले फुटलेले आहेत, खराब झालेले आहेत किंवा किडलेले आहेत अशी पानं घ्यायची नाही. स्वच्छ आणि व्यवस्थित पानं घ्यायची आहेत आणि ते घरी आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे एकावर एक 11 पानं ठेवायची आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये दोरा असेल, व्हाईट दोरा असेल का किंवा लाल दोरा असेल, त्याने तुम्हाला ते एकावर एक बांधायचे आहेत. त्यानंतर ही जी पानं आहेत तर ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी थोडेसे शेंट्याला थोडा थोडा मध लागला तरीसुद्धा चालेल, परंतु प्रत्येक पानांना तुम्हाला मध लागला हा गेला पाहिजे. यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता महादेवाच्या मंदिरामध्ये हे पानं तुम्ही घेऊन गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जाताना एक कलश पाणीसुद्धा भरून घेऊन जायचं आहे. स्वच्छ पाणी तुम्हाला घरातून घेऊन जायचं आहे. शिवलिंगावरती हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही जी पानं घेऊन गेलेला आहात तर ती तुम्हाला शिवलिंगावरती जी अशोक सुंदरीची जागा आहे तर त्या ठिकाणी ही पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. आता अशोक सुंदरीच्या ठिकाणी हे पानं तुम्ही अर्पण करत असताना तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला मनोमन व्यक्त करायची आहे.
त्यानंतर दोन्ही हात जोडून मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमची ही इच्छा पूर्ण व्हावी. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये येत असतील, कुटुंबामध्ये सतत कलह होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल, घरामध्ये जर सुख शांती नसेल तर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी हा एक उपाय जो सांगणार आहे तर तो करायचा आहे. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये पूजा करत असतो, ज्यावेळेस आपण साधी पूजा करू किंवा मग सत्यनारायणाची पूजा करू, त्यावेळेस तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घेऊन बसायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला जवळ पूजा करताना घेऊन बसायचं आहे आणि त्यामध्ये 2 आंब्याची पानं तुम्हाला टाकायची आहे. तर तुमची संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी उचलायचं आहे आणि त्याच्यामधले जे आंब्याची पानं आहेत त्याच्या साह्याने ते पाणी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातील व्यक्तींवरती सुद्धा शिंपडायचं आहे. त्या उपायाने व्यक्तीचे रोग आणि दोष हे दूर होतात. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठलीही पूजा करत नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला ते आंब्याचं पान बी टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. हे अभिमंत्रित केलेलं पाणी जे आहे तर ते आंब्याच्या पानांच्या साह्याने तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळा निर्माण होत असेल, कोणतंही काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत तुम्हाला रोज आंब्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला या झाडाचा नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला पुन्हा सांगायची आहे. त्यामुळे तुमच्या यशाचा मार्ग खुला होतो आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे प्राप्त होते. त्याचबरोबर तर बघा, अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी नकारात्मक शक्ती ह्या खूप मोठ्या प्रमाणात असतात. अशा वेळी या नकारात्मकतेचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती पडत असतो. या गोष्टीमुळे आपल्या घराची प्रगती खुंटत चालते, आपल्या मुलांची प्रगती खुंटत चालते, आपल्या कुटुंबाची प्रगती ही होत नाही, पैसा हा घरामध्ये टिकत नाही. तर तुम्हाला पूर्ण अमावस्या असतात पहा, पूर्ण पौर्णिमा असतात, ते ह्या सर्व पौर्णिमा अमावस्यांना तुम्हाला काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, चांगली पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती हळद आणि कुंकवाचा टिळा द्यायचा आहे. म्हणजे हळद आणि कुंकवाची पेस्ट करून ती प्रत्येक पानाला तुम्हाला टिळा त्याचा लावायचा आहे आणि त्यानंतर एक लांब धागा घेऊन तुम्हाला ही सर्व पानं त्यामध्ये अडकवायची आहेत, म्हणजे तुम्हाला बांधायचे आहेत आणि त्याचं तोरण तुम्हाला तयार करायचं आहे आणि हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचं आहे. तर पहा, रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी सोमवार देखील आहे.
त्यामुळे खूप चांगला योग या दिवशी तयार होत आहे. आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा जो प्रभाव आहे तो बाहेर काढण्यासाठी, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये यासाठी आपल्या मुख्य दरवाजावरती हा एक उपाय करायचा आहे आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगतीही होत असते. हे तोरण तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती लावल्यानंतर तुम्हाला 2च दिवस तुमच्या दरवाजावरती ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी हे तुम्हाला काढून टाकून द्यायचं आहे. आता पहा, टाकताना तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकता. आणि पहा, हे आपल्याला का काढायचं आहे तर कारण ते सुकल्यानंतर ज्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव होत असतो, त्यामुळे ते जोपर्यंत ओलं आणि टवटवीत आहे तोपर्यंतच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ते ठेवायचं आहे. कारण पहा, सुकलेली तोरण ही आपल्या दरवाजावरती ठेवायची नसतात, त्यामुळे ती 2च दिवस तुम्हाला ते तोरण तुमच्या दरवाजावरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने जे काही उपाय तुम्हाला सांगितले आहे अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि हे उपाय जर केले तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम्हाला काहीतरी बदल झालेला नक्की जाणवेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण झालेल्या तुम्हाला दिसतील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.